आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
एखाद्याचं वय जर चोपन्न वर्ष असेल तर तुम्ही त्यांना काय म्हणणार? वृद्धच ना? कदाचित वृद्धापकाळाकडे टाकलेलं हे पाऊल असेल. पण जालन्याच्या एका चोपन्न वर्षाच्या तरुणाने सैन्य दलाची चारशे पाच किलोमीटरची अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा पार केली आहे. निमित्त होतं सैन्य दलाच्या विजयी दिनाचं. कोण आहेत हे चोपन्न वर्षाचे तरुण? चला पाहूयात.
indian army ने एक अल्ट्रा मॅरेथॉन ठेवली होती, जे चारशे पाच किलोमीटरची होती. पहिल्यांदाच त्यांनी अशी अल्ट्रा मॅरेथॉन ऑर्गनाईज केली होती आणि विजय दिवस जे सोळा डिसेंबरला भारतीय सेना उत्साहात सेलिब्रेट करते, त्यानिमित्त त्यांनी ही अल्ट्रा मॅरेथॉन चारशे पाच किलोमीटरची ठेवली होती. ही मॅरेथॉन मुंबईहून सुरू होऊन नाशिक, नाशिकहून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून कोल्हापूर आणि शेवट याचं पुण्यात झालं काल म्हणजे सोळा डिसेंबरला. एकोणीसशे एकाहत्तरचे जे भारत पाकिस्तान युद्ध होतं, त्या युद्धात भारतीय सेनाने जे गौरव प्राप्त केलं होतं, विजय प्राप्त केलं होतं, ते सोळा डिसेंबरला हा विजय दिवस भारतीय सेना प्रत्येक वर्षी अतिउत्साहाने मनवते. यानिमित्त पहिल्यांदाच त्यांनी ही चारशे पाच किलोमीटरची अल्ट्रा मॅरेथॉन ठेवली होती आणि त्याच्यात मी एकमेव असं धावपटू आहे मराठवाडा भागातून जे याच्यात हिस्सा घेतलं आणि पूर्ण पण केली.
काय रूट कसा होतो स्पर्धेचं बक्षीस?
प्रत्येक दिवशी आपल्याला पन्नास किलोमीटर पळायचं होतं. मुंब मुंबईला आम्ही पन्नास किलोमीटर पळालो. त्याच्यानंतर आम्ही नाशिकला गेलो. नाशिकला आर्मी बेसमध्ये आम्ही थांबलो आणि नाशिकला दोन दिवस आम्ही पन्नास पन्नास केलं, म्हणजे नाशिकला शंभर किलोमीटर. मग तिथून आम्हाला एक दिवस मुक्काम म्हणजे रेस्ट डे होता. मग आम्ही अहिल्यानगरला आलो, तिथं आम्ही दोन दिवस पन्नास पन्नास केलं. तिथंही आम्ही आर्मी कॅम्पमध्ये थांबलो आणि तिथं आर्मीचे जे कमांडंट आहे, लेफ्टनंट जनरल आहे, त्यांनी आम्हाला जे रूट दाखवलं, तिथं आम्ही पंधरा धावपटू होतो. त्यांनी ह्या पूर्ण शंभर किलोमीटर तिथं कंप्लीट केलं. तिथून आम्ही कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला पण आम्ही दोन दिवस पन्नास पन्नास किलोमीटर कंप्लीट करून शंभर किलोमीटर आम्ही कोल्हापूरलासुद्धा केलं. मग तिथून आम्हाला पुण्याला यायचं होतं. पुण्याला आम्ही पंचावन्न किलोमीटर केलं. असं टोटल आम्ही चारशे पाच किलोमीटर सर्व स्पर्धकांनी पूर्ण केलं. एक स्पर्धकाला इंजुरी आली होती, तर त्याचं जवळपास अडीचशे किलोमीटर काही झालं आहे. बाकी सर्वांचे चारशे पाच किलोमीटर पूर्ण केले आणि काही रनर्सने त्याच्याहून जास्त पण केलं.
याच्यात पंधरा लोकांनी पार्टिसिपेट केलं होतं, जे भारतीय सेनाचे मुख्य कोर runner होते आणि बाकी प्रत्येक ठिकाणाहून अग्निवीर होते, काही लोकलचे स्पर्धक होते, एन सी सी कॅडेट होते. असे प्रत्येक ठिकाणी दोन तीन हजार लोक आमच्यासोबत पळायचे. सर्वात महत्त्वाचं, कोल्हापूरमध्ये पूर्ण रूटवर शाळांचे मुलं मुली हे आम्हाला प्रोत्साहन देत होते आणि एक त्योहार जसं एक आहे इंडियन आर्मीचं तसं आम्हाला प्रोत्साहन देत होते. कोल्हापूरला, नगरला आणि नाशिकला तिन्ही ठिकाणी शालकरी मुलामुलींनी आम्हाला खूप सहकार्य केलं. कॅप्टन पूजा मेहरा म्हणून आहेत, इंडियन आर्मीचे रिटायर्ड. मी कॉम्रेड केलं आहे नव्वद किलोमीटर, त्यांना ही माहिती भेटली होती, तर त्यांनी मला निमंत्रण दिलं की तुम्ही येऊ शकतात का, आमचं असं असं आहे, चारशे पाच किलोमीटर करायचं. तर मी त्यांना होकारा दिला आणि त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं, ते मी स्वीकारलं आणि देवाच्या कृपेने माझं हा पूर्ण मी करू शकतो.
ठराविक वेळेत तेवढं अंतर पार करायचं नव्हतं, फक्त दिवसभरात तुम्हाला पन्नास किलोमीटर जायचं होतं.
सहसा दिवसभरात नव्हतं, सकाळी आम्ही पाच वाजता सुरू करायचो आणि दुपारी अकरा साडे अकरापर्यंत आमचं संपायचं. तर सकाळच्या वेळी आम्ही लवकर तीन साडेतीनला रोज उठायचो, काहीतरी थोडासा नाश्ता वगैरे करायचो आणि सुरुवात रनिंगला प्रत्येक सकाळी आम्ही करायचो. आणि मग दुपारी जेवण झाल्यानंतर सर्व रनर्स रेस्ट करायचे, थोडंसं रिकव्हरी करायचं. संध्याकाळी आपलं चार पाच किलोमीटर सहा किलोमीटर वॉकिंग करायची, कारण इतका मोठा रोजचा रन असल्यामुळं तुम्हाला रिकव्हरी खूप महत्त्वाची असते. तर आम्ही संध्याकाळी मग रिकव्हरी करायचो.
आर्मीचे जे अधिकारी होते त्यांचं तुमच्यासोबतचं वागणूक, देवाणघेवाण कशी होती, काय सांगाल?
खूप चांगलं त्यांनी अरेंजमेंट केलं होतं, कारण हे आर्मीचं एक खूप मोठा प्रोजेक्ट होता. त्यांनी प्रत्येक ठिकाणी जिथं पण आमचं रन होतं तिथं आर्मीचे जवान होते. लोकल पोलीस डिपार्टमेंटना त्यांनी सर्व काही सांगून दिलं होतं रूटबद्दल. प्रत्येक चौकात, इवन जिथं रेड सिग्नल आला होतं तिथंसुद्धा ते ट्रॅफिकला थांबायचे आणि जे रनर्स आहेत त्यांना ग्रीन चॅनल द्यायचे, म्हणजे runner ला थांबायची गरज नव्हती.